लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते माहेरी. लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते माहेरी. अद्वैत रावांचे नाव घेते. नेसून साडी चंदेरी. जीवनाच्या प्रवासात कधी दुःखाच ऊन तर कधी सुखाचा पाऊस. जीवनाच्या प्रवासात कधी दुःखाच ऊन तर कधी सुखाचा पाऊस. अद्वैत रावांच नाव घेते. सासूबाईंनी केली मंगळा गौरीची हौस. हिरव्यागार रंगाने श्रावणात सृष्टी सजली. हिरव्यागार रंगाने श्रावणात सृष्टी सजली. अद्वैत रावांच्या नावाने मी मंगळागौर पूजली. मंगल देवी मंगल माते नमन करते तुला. मंगल देवी मंगल माते नमन करते तुला. अद्वैत रावांना दीर्घायुष्य लाभो हाच आशीर्वाद दे मला. मंगळागौरीचे व्रत करतात सौभाग्यासाठी. मंगळागौरीचे व्रत करतात सौभाग्यासाठी. अद्वैत रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी.